धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पूर्वसंध्येला नागपूर येथे पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अधिवेशन व भीमसैनिकांचा देशव्यापी मेळावा शुक्रवार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता I T I मैदान, दीक्षाभूमी रोड, श्रद्धानंद पेठ, नागपूर येथे लॉंग मार्च प्रणेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. पक्षाचे हे चौवेचाळीसवे राष्ट्रीय अधिवेशन असून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित राहणार आहेत, याची माहिती पत्रपरिषदेमध्ये पिरिपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांनी दिली.
और संविधान सम्मान महामेळावा का आयोजन किया गया है.
महामेळावा.
इस महामेळावे के लिए महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे, उप मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस, केंद्रीय रास्ता विकास मंत्री नागपुर के सांसद नितिन जी गडकरी, महाराष्ट्र के उद्योग मंत्री उदय सामंत जी, इनको आमंत्रित किया गया है. ये सबसे बड़ी बात यह है कि सुप्रीम कोर्ट ने जो आरक्षण के बारे में फैसला दिया है वो बहुत ही संविधान के भावना के विरोध में है. असंवैधानिक इस प्रकार की कृति सुप्रीम कोर्ट ने की है. आरक्षण का वर्गीकरण, क्रीमी लेयर, ये सारी बातें का कोई संबंध आरक, क्योंकि आरक्षण ये कोई गरीबी हटाओ की योजना नहीं है. सामाजिक समता, आर्थिक समानता प्रस्थापित करने का ये प्राव ये फार्मूला है, ये अभियान है. इसको ध्यान में रखते हुए सुप्रीम कोर्ट ने अगर संविधान का सम्मान करते हुए इस प्रकार की बात नहीं कही होती तो अच्छा होता, लेकिन फिर भी सुप्रीम कोर्ट ने आरक्षण के बारे में जो निर्णय दिया है उसको निरस्त करने के लिए केंद्र सरकार ने पार्लियामेंट का विशेष अधिवेशन बुलाकर सुप्रीम कोर्ट के इस फैसले को निरस्त करना चाहिए, ऐसी हमारी पार्टी की मांग है. इस अधिवेशन में ये फैसला ले लिए जाना है कि बीस अक्टूबर से नागपुर के दीक्षा भूमि से लेकर मुंबई के चैत्य भूमि तक, यात्रा
शिवशक्ती भीमशक्ती आशीर्वाद.
भीम शक्ति शिव शक्ति संविधान सम्मान यात्रा का आयोजन किया जाने वाला फैसला लिया गया है. मेरे ख्याल से महाराष्ट्र के हज़ारों भीम सैनिक इस यात्रा में सम्मिलित होकर संविधान के प्रति अपनी श्रद्धा व्यक्त करेंगे, ऐसा मुझे विश्वास है. और करीबन पैंतीस हज़ार भीम सैनिक सारे देश भर से हमारे इस रैली में पंद्रह ग्यारह अक्टूबर को जो धम्म चक्र प्रवर्तन दिन के पावन अवसर पर होने वाली है, दर हर साल होती है. ये हमारा चौवा चौवालीसवां अधिवेशन है जिसमें देश भर से देश भर से कम से कम पैंतीस हजार भीम सैनिक सम्मिलित हो गए. धन्यवाद. जय भीम. जेव्हापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहून या देशाला संविधान अर्पण केलं, तेव्हापासून देशातील काही मनुवादी शक्ती या संविधानाला सातत्याने विरोध करत आहे. संविधानाला विरोध करणारी जी मंडळी आहे ती कोण आहे याचा आपण जरा विचार करा, लक्षात येईल. ही विशिष्ट मनोवृत्तीची मंडळी जी आहे तीच मंडळी संविधानाचा बदलवण्याची भाषा करते, संविधानाला विरोध करण्याची भाषा बोलते. परंतु हे दोन हजार चौदामध्ये, त्याच्याही आधी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवमध्ये अटल बिहारी वाजपेयीजींचं सरकार जेव्हा आलं तेव्हा संविधानाची समीक्षा करण्याचा खोळ निर्माण झाला. संविधानाची समीक्षा, आणि तेव्हापासून सातत्याने कोणत्या ना कोणत्या माध्यमातून, सरकारमध्ये कोणी म्हणत नाही, पण सरकारचे जे मनुवादी जे चेहरे आहेत सरकारमध्ये, ते हळूहळू अशा पद्धतीनं संविधान बदलवण्याची भूमिका व्यक्त करत असतात. ही बाब जेव्हा देशातील तमाम लोकांच्या लक्षात आली तेव्हा मग ते काँग्रेस असो, भाजपा असो की कोणत्याही पक्षाचं सरकार असो, त्यांनी मात्र या संविधानाच्या प्रती श्रद्धा ठेवून काम केलंच पाहिजे ही भूमिका घेतली आणि संविधानाच्या रक्षणासाठी संपूर्ण देश एकवटला ही एक भूमिका देशाच्या तमाम जनतेने घेतली. यामध्ये आंबेडकरी जनता जरी आघाडीवर असली तरी पण देशातील तमाम जनतेला संविधानाचं महत्त्व कळायला लागलेलं आहे आणि त्याच्यामुळे यापुढे संविधानाचा राजकीय लाभ उपटण्याच्या ऐवजी संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारी सर्व पक्षाच्या सर्व राजकीय पक्षांनी घेणं ही काळाची गरज आहे. कारण संविधान हा देशाचा प्राण आहे, लोकशाहीचा आत्मा आहे आणि संविधान नष्ट झालं तर देशाची लोकशाही नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. देशाची लोकशाही वाचवायची असेल, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, सामाजिक न्याय ही बाबासाहेबांनी जी चतुसूत्री दिलेली आहे देशाला, समान मानवतावादी जी संविधानाची भूमिका दिलेली आहे त्याला जर टिकवून ठेवायचं असेल तर संविधानाचं रक्षण करणं हे केवळ दलितांचं नाही, राज्यकर्त्याचं देखील कर्तव्य आहे. ही भूमिका आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाची आहे. धन्यवाद.